आरती जशी जशी पुढे जात राहते तसे तसे भूतबाधित लोकांचे शरीर अनियंत्रित हालचाली करू लागते. काही हसतात तर काही रडतात, काही बेशुद्ध होतात तर काहींना खूप वेदना होतात. आरती संपल्यावर ते अचानक जमिनीवर कोसळतात, जणू काही मृत झाले आहे. करणी, भूतबाधा आणि नकारात्मक शक्तींना दूर करण्यासाठी हे स्थान प्रसिद्ध आहे. अनेक जण येथे आल्यावर पूर्णपणे मुक्त होऊन जातात, आनंदी जीवन जगतात. दत्तात्रेयांच्या आरतीमुळे वाईट आत्मे आणि शक्ती स्वतःहून पळून जातात. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही पण दत्तगुरूंचे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. मंदिरातील निर्गुण पादुका आणि गुरुचरित्र पठणाने शरीर, मन आणि आत्म्याचे शुद्धीकरण होते. भय आणि भूतबाधेने त्रस्त असलेल्या लोकांनी गाणगापूरला नक्की भेट द्यावी असे अनेक अनुभवी साधू सांगतात. Gangapur येथील भगवान दत्तात्रय मंदिर हे भारतातील सर्वात रहस्यमय तीर्थस्थळांपैकी एक मानले जाते. येथे दररोज मध्यान्ह आरती सुरू होताच भूतबाधित लोक अचानक विचित्र वागू लागतात. किंचाळणे, आरडाओरडा करणे, जमिनीवर लोळणे आणि विचित्र हालचाली करणे असा प्रकार सुरू होतो. त्यांचे शरीर आणि वाणी त्यांच्या ताब्यात राहत नाही. या मंदिरात जे लोक वाईट शक्तींच्या प्रभावाखाली असतात ते आरती सुरू होताच अचानक विचित्र वागू लागतात. काही जण लहान मुलांच्या खेळण्यांच्या बारवर चढतात, उलटे लटकतात आणि भगवान दत्तात्रयांना काहीही बोलू लागतात. महिलांपासून वृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील भूतबाधित लोक आपल्या घरच्यांना आणि देवतांना अपशब्द बोलू लागतात. असे मानले जाते की भगवान दत्तात्रय यांच्या शक्तीमुळे या लोकांवर असलेले आत्मे किंवा वाईट शक्ती यांना सोडून जाण्यास भाग पाडतात. परंतु हे आत्मे प्रतिकार करतात आणि त्यामुळे भूतबाधित लोक जोरजोरात किंचाळतात, धावू लागतात, नाचू लागतात, कधी कधी हवेत उड्या मारू लागतात. आरती जशी जशी पुढे जात राहते तसे तसे भूतबाधित लोकांचे शरीर अनियंत्रित हालचाली सुरू करते. काही हसतात तर काही रडतात, काही बेशुद्ध होतात तर काहींना खूप वेदना होतात. आरती संपल्यावर ते अचानक जमिनीवर कोसळतात, जणू काही मृत झाले आहे. काही मिनिटांनी ते शुद्धीवर येतात आणि भगवान दत्तात्रयांचे आभार मानतात. संपूर्ण भारतभरातून ज्यांना करणी, भूतबाधा किंवा अज्ञात शक्तीचा त्रास आहे असे लोक गाणगापूरमध्ये येतात. इथे गुरुचरित्र ग्रंथातील 20वा आणि 21वा अध्याय वाचल्याने भूतबाधेपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. काही जण इथे काही दिवस राहतात, पूजा करतात, मंत्र जप करतात आणि दत्तात्रयांची कृपा प्राप्त करतात आणि जीवनात आनंदी मार्ग निवडतात.